मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला तर मंडळी, आज बनवूया आपण गोड आंबट चवीचं आवळ्याचं लोणचं. 100 वर्षे जगायचं असेल ना तुम्हाला तर हे आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपली शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला, पडसे हे होऊ नयेत म्हणून आवळा आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट केला पाहिजे. पचनसंस्थासुद्धा मजबूत होते आवळ्याच्या सेवनाने. नियमित आवळ्याचा वापर केला ना तर शरीरसुद्धा शुद्ध होऊन आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मधुमेहसुद्धा नियंत्रण होतात. आणि आपण या आवळ्याच्या सेवनाने आपलं वजनसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. लहान मुलांच्या आहारातसुद्धा आवळ्याचं लोणचं नक्कीच समाविष्ट करा, त्याच्यामुळे त्याची स्मरणशक्तीसुद्धा वाढते. रेसिपी जर आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.